बोला डोमसे साहेब, बोला.
2 मिनिट थांब, फोन करतो.
काय म्हणता राजे, काय चालू आहे?
हो, सगळं तुमच्याकडेच लक्ष आहे भाऊ.
विचार थांब.
तुम्ही तुम्ही अरे बापरे, तुम्ही उभे करून टाकले.
शाळेला आम्ही थोडी उभे. नाही नाही हो,
आणि कस काय असं भाऊ? बाकी
नाही हो, नाही. बाकी निवांत हो. काय पोझिशन?
बस. पोझिशन काय भाऊ आमच्या, आता काय कोणी बॅनर नाही छापू राहिले, आमच्या कोणी गाड्या नाही फिरू राहिले, इथून तर आमची सुरुवात आहे भाऊ.
बरोबर आहे.
हा, कुठं बॅनर लावायला बोललो ते म्हणते अरे आमच्यावर दबाव येईल, गाडी चालवलेलं अरे म्हणे ते पोलीस त्रास देतील, असा विषय.
नाही हो, नाही. एवढं नाही काही, हे बघा एवढं नाही.
बस का, मला अनुभव येतोय म्हणे काय.
ते आहे ना, बरं आहे गड्या.
बाकी
बाकी निवांत.
आमच्या काही 100च्या प्लस गेलो का नाही आतापर्यंत आम्ही कुठं?
अहो 1000 म्हटलंय तुम्हाला मी, 1000.
अहो कुठं हजार, हजार तर काय, हजार मध्ये विषयच नाही ना भाऊ. 11,000 कुठं, हजार कुठं? हा.
किती मतदान होईल?
म्हटलं 11,000 नाही आपला तुमचा उमेदवार निवडून येणार आहे ना. मग आमचे हजार हजार कुठं लागायचे आमचे?
11,000 एक. नाही पण मग इतिहासामध्ये लिहिलं जाईल ना की बुवा अपक्ष उमेदवारांनी एवढी टफ दिलं.
हा. अहो काय टप दिला, आमचं फार भज काढून टाकलं तुम्ही, काय टप दिलं हा.
बागुलला 13,642 मतदान आहे.
कोणाला?
बागुलला.
13,642.
हो.
Direct confirm?
Confirm.
अरे बापरे, डायरेक्ट 13,642.
हो.
म्हणजे 41 पण नाही, 43 पण नाही, डायरेक्ट 42.
42.
चांगली गोष्ट, चांगली गोष्ट आहे. हार्दिक शुभेच्छा. अजून आमच्या लायक काय असलं तर सांगा भाऊ असं. हा. हे तुम्ही हे हे तुम्ही आकडे का बरं असे कुठून का आकडे काढताय रे तुम्ही एवढे?
तुमचा पाठिंबा दिला तर.
13,442 वोटिंग्सनी तो निवडून येणार आहे असं?
मशीनवाल्याशी बोलणं झालं ना.
मशीनवाल्याशी?
हम्म.
काय बात करतो. मग मी काय म्हणतो, 2-4 लाख रुपये मला देतो, हजारच्या ऐवजी थोडे जास्त दाखवा माझी वोटिंग. हा.
1 कोटी दिले तर तुम्हाला 11,250 पर्यंत पोहोचवतो.
आई शपथ, 1 कोटी दिले तर 11,250 पर्यंत.
हम्म.
बरं बरं, मी आलोय चिन्ह वाटपच्या इथं, आलो का कॉल करतो एक 10-15 मिनिटं, 20 मिनिटात. हा.
ठीक.
हं.